नवरा डोळ्यासमोर राहतो, बाहेर जात नाही, हे ठरलेलं असतं बायकांचं. हा मेन मुद्दा आहे. म्हणून मी म्हंटल जा ना बाबा घरातच कर, मला कळेल तू काय करतोस ते.
वर्कआउट झाला. पहिले स्वातीला आम्ही म्हणजे ती नाही नव्हती म्हणत, पण तिला कसं होईल याची भीती होती की एवढं मोठं आपण पाऊल उचलतोय की कारण इथे म्हणत होती तुषार.
लग्न करणं ही पण रिस्क घेतली होती आम्ही, कारण आमचं लग्न जे झालंय तेव्हा साधारणतः आम्हाला अजूनही म्हणतात की तुम्ही पळून जाऊन लग्न केलं होतं का, बालविवाह केलेला का?
हा, ॲक्च्युली खरं तर रिस्क होती. बालविवाह केलाय.
मस्त एकदम म्हणजे. Thank you.
कशी आहेस?
So all set.
All
Yes yes yes, ये ना, ये प्लीज.
बरं, हे आहे, ही आहे देवल फॅमिली मुळात. आणि थोडीशी
फॅमिली मेंबर आमचा अजून एक यायचा आहे, स्वराध्य मॅमी.
तो घरात नाही म्हणून पटकन मी आली.
ॲक्च्युली
<laughs> आणि दुसरी गोष्ट म्हणजे एक इकडचा व्ह्यू अफलातून आहेच आहे, पण मी आवर्जून एक गोष्ट इथे सांगते तुम्हाला. मुळात ना यांनी चिटिंग केली आहे की मी थोडीशी नाराज आहे देवावर असं म्हणायला हरकत नाही. सगळे देव ना यांच्या आजूबाजूला भोवती आहेत.
आत्ता सुद्धा एका सप्ताहाचा आवाज येतोय.
आमचं नाव काय आहे?
देवा
त्यामुळे देव आजूबाजूला असणारच आहे.
यांच्या घरात आल्या आल्या जे मस्तपैकी टाळ आणि हलक्या आवाजात येतात, म्हणजे त्याचा त्रास होत नाही आपल्याला. ते खूप सॉफ्टली आवाज असतो आणि खूप छान वाटतं आणि प्रसन्न वाटतं मुळात. म्हणजे गावी आपण एखाद्या संध्याकाळच्या वेळेला दरवाजात बसल्यावर किंवा खिडकीत बसल्यावर जो आवाज येतो ना समोरच्या मंदिरमधून, तसा आवाज आहे तो आणि अप्रतिम फ्रेश वाटतं ते.
साधारणतः आमच्या घराच्या बाजूला एक 7-8 मंदिरं आहेत, ज्यांचा सकाळचा घंटानाद, शंखनाद, आरत्या असं सगळं आम्हाला रोज ऐकायला येतं. आणि आता संध्याकाळी 7:30 वाजता जी देवासमोर आरती होते शुभंकरोतीपासून, ते सगळं माझ्या घरात ऐकायला येतं. लहान स्वराध्य असताना सुद्धा इथे बसून राहायचा, टाळ मृदुंग त्याचा सगळ्याचा आवाज तो नेहमी ऐकायचा आणि मला म्हणायचा की आई बाबा वाजवतो तेच आहे ना ते, म्हटलं हो. आणि म्हणून तो इकडे बसून हे सगळं ऐकत असतो. समोर सुद्धा आत्ता सप्ताह चालू आहे आणि तिथून आत्ता हा असा छान.
बरं, इथे आजूबाजूला कोणकोणते आणि किती मंदिर आहेत प्लीज सांगा ना.
इथे खाली दत्ताचं मंदिर आहे, त्याच्यानंतर इकडे एक आपल्या कलावती आईंचं मंदिर आहे, त्याच्यानंतर इकडे देवीचं पण एक मंदिर आहे, साईबाबांचं मंदिर आहे.
कलावती आहे, देवीचं मंदिर आहे, इथे पण देवीचं मंदिर आहे, हे मध्ये शंकराचं मंदिर आहे. आणि आत्ता जो सप्ताह चाललेला आहे तो साईबाबांच्या मंदिराच्या इकडे चाललेला आहे.
कुठे आहेत देव? इतके दिवस शोधत होती, यांच्या घरात यांच्या आजूबाजूला बसलेले देव आहेत.
देवलांच्या आजूबाजूला देवच देव.
क्या त्यामुळे देवाचं दर्शन घ्यायचं असेल तर यांच्या घरी येऊन दर्शन द्या, नक्कीच देव पावेल. बरोबर.
खूप पॉझिटिव्हिटी आहे. बेसिकली आम्हाला लॉकडाऊनच्या काळामध्ये ह्याची खूप मदत झाली, कारण माणसं बाहेर दिसत नव्हती, पण इकडे किमान तुरळक एखाद दोन माणसं तरी दिसत होती. आणि हे म्हणजे मंदिराचं जे होतं घंटानाद वगैरे, ते कोणीतरी एक जाऊन तिथे तो वाजवायचा, दिवा लावायचा, काहीतरी म्हणायचा. त्यामुळे ना ते खूप पॉझिटिव्ह आम्हाला वाईब्स त्यावेळेला खूप जाणवला इथे.
आमच्या बिल्डिंगच्या खाली तर गणपती मंदिर सुद्धा आहे पुढच्या बाजूला, आणि तिकडे दत्त, शंकर, गणपती असे सगळे देव आहेत. त्यामुळे एकाच वेळेला वेगवेगळ्या, म्हणजे गणपती असू दे, शंकराची महाशिवरात्र असू दे, सगळ्या वेळेला आमच्या ह्या एवढ्या एरियात मला सगळ्या देवांचं दर्शन होतं.
आता देवल कुटुंबांच्या घरात देव किती आहेत हे आपण पाहिलं, पण या देवल कुटुंबाच्या घरातला खजिना, आता देव म्हटलं तर खजिना तर असणारच आहे, कारण की देवांच्या घरी खजिना असतोच असतो. त्यामुळे यांच्या घरातला खजिना आज बघणार आहे मी. किती कोटींचा खजिना आहे?
बापरे, कोटी म्हणजे अशा आम्ही शाब्दिक कोट्या खूप करतो, त्याचा खजिना खूप आहे आमच्याकडे. आणि वास्तविक पाहता म्हणाल तर मनाची श्रीमंती जास्ती महत्त्वाची आहे. पैसे काय आज आहेत उद्या नाही आहेत, पण एक काहीतरी अचिव्हमेंट असते की जे आपण स्वप्न बघितलेलं असतं त्या स्वप्नपूर्तीकडे जाण्यासाठी जे कष्ट आणि जे परिश्रम करायला लागतात ते तर आम्ही ते या घरामध्ये दडलेले आहेत.
ते या घरामध्ये दडलेले आहेत असं म्हणायचे, कारण ते तिला दाखवू देत.
प्लीज मला तो खजिना तुम्हा सगळ्यांना दाखवायचा, सो प्लीज खजिन्यांकडे जाऊया आपण.
चला आमच्या खजिना बघूया काय तो. तर हा आमचा आहे स्टुडिओ.
सो फायनली खजिना.
येस, आणि हे खजिन्याचा दिंडी दरवाजा आणि त्याचं हे हँडल. आणि आता आपण चाललोय स्टुडिओ. हा आहे आमचा आहे स्टुडिओ. या लाईट्स लावतो. येस, हा आमचा आहे स्टुडिओ. आणि हा ज्यांनी आम्हाला त्याचं डिझाईनपासनं सगळ्या गोष्टी ज्यांनी करून दिलेल्या आहेत ते आमचे मित्र विवेक कांबळी, हे स्वतः स्टुडिओ डिझायनर आहेत आणि स्वतः उत्तम रेकॉर्डिस्ट आहे आणि प्लस साऊंड इंजिनियर पण आहे तो. त्याचे क्लासेस पण चालतात आणि त्याच्या माध्यमातून हे तर सगळं त्यांनी आम्हाला सेटअप त्यांनीच करून दिलेलं आहे. So thank you very much.
पहिलं विचार, घरात स्टुडिओ बनवणं हे पहिलं ऐकूनच थोडंसं, घरात स्टुडिओ कोण बनवतं म्हणजे आपण ते पण 16व्या माळ्यावर.
प्रश्नच नाही. कसं आहे, इंडस्ट्रीमध्ये ज्या माणसाची खूप चांगली ओळख आहे, ज्यांची कामं रेग्युलरली चालू असतात, त्यांना क्लायंट खेचायची जास्त करून गरज लागत नाही. आणि आमच्या ह्याच्यामध्ये क्लायंट म्हणजे आमचे मित्रच, आमचे भाऊच, हेच सगळे आमचं काम. त्यामुळे आमचं उठणं बसणं सगळं त्यांच्याच बरोबर असतं. त्यामुळे घरात काम काय आणि कामात घर काय. हा स्टुडिओ बाहेर केला असता तर ते घरासारखं झालं असतं. त्यामुळे म्हणून घरात स्टुडिओ केला.
म्हणून घरात स्टुडिओ. पण मला बऱ्याच लोकांनी सांगितलं, म्हणजे माझे आता कायमचे क्लायंट्स आहेत की अमर खांडा म्हणून आहेत, तर ते म्हणाले की मला ना कमर्शियल स्पेसमध्ये जाऊन मला काम करायला नाही आवडत तुषार.
एक्झॅक्टली.
ते कांदिवलीला होता, ते म्हणाले की मी खूप स्टुडिओमध्ये फिरलो, पण मला तुझ्या घरामध्ये ना घरात काम केल्याचा फील असतो, म्हणून मी येतो इकडे. आणि ते रेग्युलर माझ्याकडे येतात. तो गुजराती इंडस्ट्रीमध्ये खूप नाव आहे त्यांचं, काम करतात ते, आणि बरेच त्यांचे प्रोजेक्ट्स आत्तापर्यंत ते येऊन गेले तिकडे, इथेच करतात.
आणि इथेच त्यांचे बरेचसे प्रोजेक्ट्स तयार झालेत.
ते म्हणतात की मला घरी सुचत नाही, मी इथे बसतो आणि मला सुचतं इकडे. ही जागा अशी आहे ना की मला सुचण्यासाठी तो इकडे येतो.
फक्त सुचण्यासाठी सुद्धा येऊन बसतात.
हो, ॲक्च्युली यांच्या घरी आल्यावर मी 2 तास झाले, पण एक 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 स्टोऱ्या करतेच आहे. माझंही काय अजून खजिना संपला नाही आहे. मी तो गोळा करते, कुठल्या कुठल्या कोपऱ्यातून यांचं काय काय निघेल काही सांगता येत नाही. आणि डेफिनेटली स्वामींची कृपा आहे, त्यामुळे हा खजिना तुम्हाला मिळाला आहे. आणि खरंच म्हणजे ही एक युनिक आयडिया आहे, एक वेगळं आहे. काय 16व्या माळ्यावर स्टुडिओ वगैरे म्हणजे.
हां, म्हणजे आधी असं ठरलं होतं आमचं की माझ्या एका भावाच्याच आम्ही बिल्डिंगमध्ये करणार होतो, पण ती खर्च केल्यानंतर ती बिल्डिंग रिडेव्हलपमेंटला जाणार होती. म्हटलं मग एवढा खर्च करून परत ते डिमॉलिश करायचं आणि दुसरीकडे गाळ्यामध्ये परत सगळं पैसे घालायचे, मग ते डिपॉझिट आलं, मग ते कमर्शियल स्पेस आली, हे ते बऱ्याच गोष्टी आल्या. म्हटलं आम्ही राहतो तिघं, बरं दोघंही इंडस्ट्रीमध्ये काम करतो, म्हटलं ती जे कोण येतील ते आपल्या ओळखीचंच असणार आहेत आणि ते आपल्या दोघांना ओळखत असणार आहेत, त्यामुळे आणि ते होमली होऊ शकतं वातावरण. म्हणून आम्ही तो ॲक्च्युली विचार केला की आपले तिघंच जण राहतो आपण, तर ही जी बेडरूम आहे आणि ही जी मधली रूम आहे त्याचा आपण वापर स्टुडिओसाठी का नको करू, असं एक आम्ही ह्याच्याशी डिस्कस केलं. मग ह्यानी मेजरमेंट सगळे घेतली, मग त्याचं बजेटिंग आलं, मग सगळ्या गोष्टी त्या वर्कआउट झाल्या. पहिले स्वातीला आम्ही म्हणजे ती नाही नव्हती म्हणत, पण तिला कसं होईल याची भीती होती की एवढं मोठं आपण पाऊल उचलते की कारण 3 BHK आपला आहे स्वातीकडे 3 BHK आहे, त्याच्यातनं आपण डायरेक्ट 1 BHKमध्ये जाणार खरं तर, कारण आता 1 BHKच होणार ना, म्हणजे कारण ह्या रूम आहेत आम्ही वापरू शकतो, नाही असं नाही, कोणी पाहुणे लावणे आले तर आम्ही अगदीच तसं ठेवलेलं आहे दोन्ही, की तिथे पण आपण अकोमोडेट होऊ शकतो.
हां, ॲक्च्युली हां,
पण ते कसं करायचं मॅनेज, पण तिची साथ आहे आणि माझ्या मुलाची पण साथ आहे, तर तिचा होकार मिळाला म्हटल्यावरती आम्ही सगळी पावलं, कारण ती महत्त्वाची आहे. आम्ही जास्त बाहेर असणार, म्हणजे मीच जास्त बाहेर असतो, ही पण असते शूटिंगच्या निमित्ताने, पण जेव्हा जेव्हा ती घरात असेल तेव्हा तिला ते घर, सॉरी, तिला ते घर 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 वाटलं पाहिजे, स्टुडिओ नाही वाटलं पाहिजे. म्हणून आमचं हो नाही हो नाही हो नाही, पण ती तयार झाली त्या गोष्टीसाठी. म्हणून तिला thanks.
एवढं मोठं कॉम्प्रोमाइज, एक अख्खा बेडरूम.
हो, नाही, शेवटी काम आहे आणि तो ते करायचाच, म्हणजे ह्या रूममध्येही तो करायचाच. फक्त मी तिकडे बसलेली असायची.
ते बेडरूम आमचं वापरलं जायचं. मग नंतर विचार केला की जर हे प्रॉपर कमर्शियल झालं तर येणारी ही आपलीच माणसं असल्यामुळे आणि हा नसला तरी जे ग्रुप येतो, जो काही लोकं येतात ते सगळे माझ्याही ओळखीचे असतात. त्यामुळे मलाही तेवढंच घरामध्ये आम्ही दोघं दोघंच राहणार, तर माझेच सगळे ओळखीचेच आहेत. सगळे तुषारचा मित्रपरिवार तोच माझा मित्रपरिवार आहे. सो त्यांच्यावर गप्पा मारत त्यांचंही काम चालतं, माझाही वेळ जातो, माझं पोरगं येतं तेही हे शिकतं, त्याच्यावरही चांगले संस्कार होत आहेत म्युझिकचे.
हा म्हणजे हल्ली हल्ली साऊंड इंजिनिअरिंग करायला लोक बाहेर खूप पैसे खर्च करतात. सो त्याला आत्तापासून जर का याची गोडी लावली तर तो सगळं बसा बसा सेटअप आहे, तो कधी शिकू शकतो ही गोष्ट.
आणि आता त्याच्यासाठी 2-2, 3-3 पर्याय आम्ही उपलब्ध करून दिलेत. जसं तो आता सिरियलमध्येही करणार आहे. सो त्याला एक शूटिंगचा मार्ग दिलेलाच आहे. प्लस दुसरं हे आहेच, स्टुडिओ आहेच.
स्टुडिओ आहे.
म्हणजे त्याला जर वाटलं साऊंड इंजिनिअरिंग करून स्टुडिओमध्ये करायचं आहे तर हेही आहे. आणि तिसरं देवल मिसळ आहेच. <laughs> त्यामुळे
म्हणजे काय काय
सगळंच, हॉटेल झालं, म्युझिक झालं, ऍक्टिंग झालं, सगळं.
सगळे त्याला पर्याय आई वडिलांनी.
अजून आता अजून कोणी बाकी आहे का?
मी म्हटलं तसं शेवटी शेती. <laughs>
<laughs>
तर शेती बाकी आहे. मला बाई ताई एक विचारायचं, ते म्हणजे आपण प्रत्येक जण नवऱ्याला बोलतो, ए बाबा घरात काम आणू नकोस, ते काम बाहेरच ठेव, घरात घरातला फॅमिली पाहिजे, मला घरात बाकी काही नकोय, आपला वेळ पाहिजे. आणि तुम्ही तर अख्खा स्टुडिओ घरात आणलाय.
ॲक्चुअली शूटिंगमुळे मी कायम बाहेरच असते बऱ्यापैकी आणि तुषार पण बऱ्यापैकी. आमचं येणं जाणं, आम्ही कित्येक वेळा तर फोनवरनंच सगळ्या गोष्टी ठरवतो की मी आहे नाही आहे असंच आमचं चालू असतं. सो त्यामुळे तसा काही मला फरक पडणार नव्हता. आणि दुसरी गोष्ट घरात जरी असलं ना तरी असं काही वाटत नाहीये मला त्या गोष्टीचं.
मुळात काय, दोघे एका इंडस्ट्रीमध्ये असल्यामुळे अंडरस्टँडिंग आहे बेसिकली.
हां.
की जनरली होतं कसं की कधी कधी हाऊसवाईफ जी असते तिला नवरा बाहेर आला, घरात आला की तो माझा आहे, मला माहिती नाही मला, मग मी त्याला कोणावर काहीच नाही, म्हणजे तो फक्त माझा.
आणि तसंही आधी ना हा इथेच असायचा, याच रूममध्ये तो कामच करत असायचा दिवसभर.
पण हां, मी इथेच या रूममध्ये असायचो.
तर त्याच्यामुळे तसंही घरात राहून मी फक्त घरामध्ये फक्त या रूममध्ये फिरायला जायची, इकडे जा तिकडे जा, घरभर मी एकटी स्वराध्याला घेऊन फिरायची. आता काय, हा इथे असतो असायचाच, तो आता दोन्ही रूममध्ये तो असतो, असं एवढंच,
आता फक्त आता बंद रूम जास्ती क्लोज झाली, एवढंच काय तो फरक पडलाय, बाकी काय.
एवढाच बाकी काहीच नाही. त्यामुळे मला तयार होत.
पण एक धमाल आहे, हे आवडलंय मला, कारण की हे काहीतरी युनिक मी पाहिलंय. कारण घरात स्टुडिओ म्हणजे डेफिनेटली काहीतरी वेगळं वाटतंय. आणि जो दादाने लुक दिलाय स्पेशली तुम्ही, तो एक खूप चांगला आहे. म्हणजे तो खजिनाचं
मला डिझाईन करायच्या अगोदर जेव्हा बोलवलं होतं ना, त्यावेळेला हा इकडेच असायचा काम करत. म्हणजे त्याचे कम्प्युटर्सचा काही प्रॉब्लेम असायचा किंवा काय असायचो, मी असा वरच्यावरती कधी यायचो तर हा इथेच असायचा. ही जी रूम तुम्हाला दिसते ना आता कंट्रोल रूम, ही पहिल्यापासून ॲक्च्युली स्टुडिओज होती आपली, पहिल्यापासूनच होती.
स्टुडिओ
तर ज्या वेळेला इथे पूर्ण स्टुडिओ करायचा प्लॅन झाला त्यावेळेला मला स्वातीनी थोडासा म्हणजे तिचा चेहरा वगैरे असा की अरे घरात, जसं तुम्ही आता प्रश्न विचारला की अरे कारण ऑफकोर्स
हां, म्हणजे मला थोडं टेन्शन होतं.
एक बाईला, एक प्रत्येक बाईला असं की बाबा नाही घरात काही ऑफिस बिफिस नाही.
घर आहे आणि त्यावेळेला डिझाईन करताना मी, स्वाती आणि हा आम्ही तिघा जणांनी हाच विचार केला की ही रूम तर ऑलरेडी जशी होती तशीच, म्हणजे ह्या रूममध्ये तर कामच चालू होतं पहिल्यांदा, असं काही असं नाहीये की तसं काही, फक्त ती जी रूम आहे ना ती डिझाईन करताना अशी करूया की ज्या वेळेला रेकॉर्डिंग असेल त्यावेळेला तो प्रोफेशनल स्टुडिओ, आणि ज्या वेळेला रेकॉर्डिंग नसेल त्यावेळेला तो तुमचा बेडरूम.
आणि याला Privacy ठेवण्यासाठी आम्ही तिकडनं त्या बाजूने त्याला पडदा हे केलेला आहे.
That's it.
म्हणजे पडदा म्हणजे तो सरकवण्याचा, की मग तेव्हा ती बेडरूम होते. सो कोणी आलं घरामध्ये तरी तिकडे जाऊन राहतात. बाकी इकडे या रूममध्ये तर ह्याचं कामच चालायचं, ते चालूच राहतं अखंड.
अख्खं बेडरूम कॉम्प्रोमाइज करणं म्हणजे ताईकडून शिकायला पाहिजे.
काय थोड्याशा गोष्टी कॉम्प्रोमाइज केलं तर त्याची फळं भविष्यामध्ये चांगले मिळतात ना. <laughs>
ही गोष्ट खरी आहे. पण आता प्रत्येक बायकांचं असं की नाही, पण खरंच असं जर प्रत्येक बाईने विचार केला की छोटंसं ऑफिस, छानसं बर्थडे गिफ्ट म्हणून नवऱ्याला,
बरं, नवरा डोळ्यासमोर राहतो, बाहेर जात नाही, हे ठरलेलं असतं बायकांचं. हा मेन मुद्दा आहे. म्हणून मी म्हंटल जा बाबा घरातच कर, मला कळेल तू काय करतोस ते. आपण म्हणायला हरकत नाही.
हे खरं आहे, हे खरं आहे.
हे खरंय.
बाकी कॉम्प्रोमाइज वगैरे केलं वगैरे काही नाही, तो माझ्या डोळ्यासमोर राहणार, तू बाहेर जाणार नाहीस कुठे,
<laughs> तुला ज्या काय पार्ट्या करायच्या आहेत, तुला ज्या मित्रांना बोलवायचंय ते सगळं
ते सगळं इथे कर.
मी रेकॉर्डिंगला आहे, मी डबिंगला आहे, कुठे?
माझ्यासमोर होईल ना. हा, लक्ष बायकोचं राहतं ना, ह्या पण एक मुद्दा त्याच्याबरोबर झालाच ना.
इथेच आहे.
त्यामुळे आता तो काय कुठे माझ्या शब्दाबाहेरही नाही आणि नजरेबाहेरही नाही जात. <laughs>
आणि घराबाहेर येईल त्यावेळेस संपला विषय.
म्हणून ही रिस्क फक्त हा एकटा घेऊ शकतो, आम्ही नाही घेऊ शकत. <laughs> म्हणून आमचे स्टुडिओ घराच्या बाहेर आहेत. <laughs>
क्या बात आहे. पण खरंच thank you so much आणि मजा आली तुमच्याशी गप्पा मारून. आणि हा असाच खजिना वाढत राहू दे तुमच्या आयुष्यातले, असेच अजून बरेच खजिने तुम्ही उघडा. आणि काय आता देवच पावलाय म्हणायला हरकत नाही मला आज.
नक्कीच अशा नवीन नवीन गोष्टी आम्हाला नेहमीच आवडत असतात की मला आणि ना नेहमी रिस्क फॅक्टर घ्यायला मला खूप आवडतात. कारण रिस्क नाही घेतली तुम्ही तर तुम्ही आयुष्यात पुढे जाऊ शकत नाही. चौकटीमध्ये जर का तुम्ही बांधून ठेवलं तर तुम्ही चौकट मोडून कधीच जाऊ शकणार नाही. मी माझं पहिल्यापासून म्हणजे लग्न झाल्यापासूनच, लग्न पण ते एक आमचा मोठा विषय, त्याच्यावर एक वेगळं आपलं होईल सेशन ॲक्च्युली. पण डोंबिवलीतनं बाहेर पडताना पण स्वाती म्हणत होती तुषार, हां ॲक्च्युली खरं तर रिस्क होती,
लग्न करणं ही पण रिस्क घेतली होती आम्ही. कारण आमचं लग्न जे झालंय तेव्हा साधारणतः आम्हाला अजूनही म्हणतात की तुम्ही पळून जाऊन लग्न केलं होतं का, बालविवाह केलेला का?
बालविवाह केला का तुम्ही,
कारण 21व्या म्हणजे 21-22 जेमतेम आमचं वयोगट होता. आजकाल तर 40 पर्यंत करत नाहीत, पण आम्ही त्यावेळेला 21शीतच लग्न केलं होतं. सो तीही रिस्कच होती. ती जी काय आम्ही तेव्हापासून रिस्क घ्यायला सुरुवात केली आहे ना,
आयुष्यात.
चटक, रिस्कची चटक लागली आम्हाला खरं तर, आणि ते घेत आलो म्हणूनच आज इथपर्यंत पोहोचू शकलो.
आज इथपर्यंत. खरंय.
क्या बात. माझ्या मते हे असंच तुमचं चालत राहू दे हा व्यवसाय, अनेक व्यवसाय अजून.
त्यावेळेला
म्हणजे तुम्ही आता काय ते टाटा बिर्ला असे अंबानी अदानी यांच्यामध्ये तुमचा पण आता फोटो लागणार देवल्स म्हणून.
क्या बात आहे.
देवल्सचं काय काय आहे ते एवढे सगळे व्यवसाय आहेत.
ते स्वामी तिथे बसलेले आहेत, त्यांच्या मर्जी पुढे काही होऊ शकत नाही, त्यामुळे ते जसं म्हणतील तसं पुढे पुढे आपण मार्गक्रमण करत राहायचं.
Thank you so much. Thanks a lot. Thank you.
Thank you, thank you.
Thank you, thank.